Guys, welcome back to my channel Ganpati Bappa Morya. Welcome back to Namratas life. So आता आज आहे मार्गशीर्षचा तिसरा गुरुवार आणि घरामध्ये जरा धावपळ चालू आहे, कारण की आज पुरणपोळीचा बेत केला आहे मम्मीने घरामध्ये. म्हणजे जे चार गुरुवार असतात त्यापैकी एका गुरुवारी आम्ही दरवर्षी पुरणपोळी नैवेद्य दाखवतो देवाला, म्हणजे देवी मातेला. सो आज तिसरा गुरुवार आहे, सो आम्ही तिसऱ्या गुरुवारी आज पुरणपोळीचा नैवेद्य दाखवणार आहे. सो त्यामुळे आता घरात तयारी चालू आहे आणि मम्मीने ते पुरण करायला ठेवलं आहे आणि कुकरसुद्धा लावला आहे वरण भाताचा. म्हणजे जे नैवेद्य असतं देवी, म्हणजे बोलतात ना नैवेद्य, जे पुरणाचं नैवेद्य करतो आपण, ज्यांना माहिती असेल त्यांना, आणि ज्यांना नसेल माहिती त्यांनी मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला डिटेलमध्ये सगळा व्हिडिओ वगैरे सांगेल. आणि आज सकाळी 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 का दुपार होती माहीत नाही, <laughs> कारण की घरामध्ये आवरण्यामध्ये किती कुठे काय वाजतात समजतच नाही. आणि सकाळी तो मी जो व्हिडिओ टाकला यूट्यूबवर, तुम्ही जर बघितला नसेल तर बघून घ्या. खरंच खूप डोकं फिरलं होतं माझं. जाऊ द्या, त्या विषयावर बोलायचं नाही, पण जर नसेल बघितलं तर चॅनलवर जाऊन नक्की बघा. <laughs> बाकी काय नाही गाईज, आता पूजा वगैरे चालू आहे. असेल अशी घरामध्ये लगभग काय बोलतात ना तयारी चालू आहे मार्गशीर्ष गुरुवारची, तिसऱ्या गुरुवारची. सो इथे आम्ही स्वयंपाक वगैरे करून घेतो, नैवेद्य वगैरे दाखवतो. थोडंफार जेवढं तुम्हाला शूट करून मी दाखवतात येईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि तुम्ही खूप एन्जॉय करतात असे व्लॉग, सो त्यामुळे मी शूट करते तुमच्यासाठी. जे तुम्ही जास्त बघाल, तुम्हाला जे जास्त आवडेल तेच व्हिडिओज जास्त येतील. आणि मोटिवेशनवर पण खूप जणांनी कमेंट केलं होतं की मोटिवेशनवर पण ब्लॉग करा. सो मी मोटिवेशनवर पण ब्लॉग करणार आहे लवकरच. सो आता इथे आमची घरामध्ये तयारी चालू आहे. पुढच्या ब्लॉगमध्ये बघा की म्हणजे ह्याच ब्लॉगमध्ये पुढे बघा की अजून काय काय वगैरे आहे. सो तोपर्यंत मी मदत वगैरे करते मम्मीला. पूजा करत आहे. आपली महालक्ष्मी माता सजून बसली आहे, सो बघू शकता. इथे मम्मीने देवाची पूजा केली आहे, करते म्हणजे. रांगोळी वगैरे काढून घेतली आहे साधी, म्हणजे बोलतात ना एकदम म्हणजे एकदम नॉर्मल. कारण की रांगोळी काढल्याशिवाय घरामध्ये काय देवाचं असं वाटतच नाही. सो इथे रांगोळी वगैरे काढून सो मी इथे कांदा बिंदा कापून घेत आहे. आणि
तर इथे सगळं म्हणजे चालू होतं स्वयंपाक वगैरे आणि ते चहा वगैरे करून घेतोय.
हो.
चहा ठेवलाय करायला.
तर मी ते पुरण बारीक करून घेत होती, मम्मी पूजा वगैरे करत होती. तर होतं वाटत होतं आणि खूप छान वाटत होतं. आणि ते आम्ही आरती वगैरे करून घेत आहोत आता संध्याकाळची. दुपारची तर पूजा वगैरे सगळं झाली होती, संध्याकाळची दिवाबत्ती करायची होती. सो मम्मी ते आरती करते. घरामध्ये कुठलं पण म्हणजे देवाचं काही असलं का खूप घरामध्ये प्रसन्न वातावरण होतं. आणि तुमच्या घरी पण खूप जणांनी कमेंट केले होते की त्यांच्या घरीसुद्धा मार्गशीर्ष महिन्यातले देवी माता वगैरे बसतात वगैरे आणि त्यांच्या घरामध्ये सुद्धा असंच वातावरण असतं. सो खूप छान वाटतं देवीचं किंवा कुठल्याही देवाचं घरामध्ये काही असल्यावर. तर अशा प्रकारे आम्ही आज मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारची मस्तपैकी पूजा वगैरे केली छान एकदम. आणि तुम्ही बघितलं असेल सकाळपासून तेच तेच म्हणजे बोलतात ना गडबड चालू होती. आणि आज स्पेशल मेन्यू होता.
मम्मी ते काय करते तू? भजी. वरण झालंय, भजी झालीये, सार झालाय, अ, सारला हे पण काय वेगळं म्हणजे वेगळं पण बोलतात ना काहीतरी.
कटाची आमटी.
हा, कटाची आमटी. खूप जणांकडे कटाची आमटी पण बोलतात, आमच्या इथे सार बोलतात. तर आपल्या पुरणपोळ्या फक्त बाकी आहे, बाकी सगळं झालंय म्हणजे होतंय. मार्गशीर्ष महिन्यामध्ये खूप महत्त्व असतं ना मम्मी ह्या हे सगळं म्हणजे करण्याचं.
मग
महालक्ष्मीला खूप आवडते पुरणपोळी आणि स्वामींना सुद्धा आवडते.
स्वामींचं आवडतंय पुरणपोळी, भजी आणि महालक्ष्मीचं पण आवडतंय.
मम्मी खूप थकली आहे. आज दिवसभर फक्त कामच काम होतं. देवाचं सगळं करून झाल्यानंतर स्वयंपाक करणं खूप कठीण आहे. खरंच बोलतात ना, घरातली जी मेन आई असते ती जे सगळं करते ना, ती खरंच सॅल्यूट आहे सगळ्या मातोश्रींना, जे सगळं घरातलं बघतात, पुन्हा स्वयंपाक सुद्धा करतात. आपण तर मी तर असं करूच शकत नाही, आपण आत्ताच्या पोरी तशा करूच शकत नाही एवढं सगळं.
मला तीच शक्ती देते देवी माता. मला देवी माता शक्ती देते, कर तू माझ्यासाठी.
आणि असंच बोलतात ना, नेहमी दरवर्षी सगळं व्यवस्थित होऊन जाईल. आता मम्मी पुरणपोळी वगैरे करते.
तर कसा वाटला आजचा व्लॉग? आणि बाहेर दिवा वगैरे लावून घेतला होता संध्याकाळीच. तर आजचा व्लॉग कसा वाटला? जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या लगेच. आणि अशा प्रकारचे व्लॉग्स तुम्हाला डेली बघायला आव आवडणार असेल किंवा आवडत असेल तर लगेच कमेंट करून सांगा. आणि खूप छान दिवस गेला आजचा. मी पूर्ण जेवढं शूट करता आलं तेवढं केलं. आणि हा बघा आपला आजचा मेन्यू, पुरणपोळी, सार, कटाची आमटी, तेच भात, वरण भात, मस्तपैकी कांदा भजी आणि गुळवणी सोबत. सो आजचा मेन्यू तुमच्या समोर आहे. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल लवकर लवकर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा. आणि आपल्या अगोदरचे ब्लॉग्स बघितले नसतील तर बघून घ्या. आम्ही ते जेवायला बसलो आहे, तर या जेवायला. तर शुभरात्री, गुड नाईट गाईज. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. Bye bye.